नमस्कार मित्रांनो, स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचा वेगाचा बादशाह हिंदकेसरी सर्जा, तसेच कुमार रणवीर राहुलभाई पाटील यांचा भारत केसरी हिंदकेसरी मथुर. मित्रांनो, सर्जा आणि मथुर आता कोणत्या मैदानात दिसणार आहेत? मागे झालेल्या माळशिरस हिंदकेसरी मैदानात सेमीला कडेने पळून पराभव झाला. ते पराभव साईडला ठेवून नक्कीच आता मथुर आणि सर्जा कमबॅक करणार आहेत. पण आता सर्वांना प्रश्न पडला आहे की मथुर आणि सर्जा हे दोघेही कोणत्या मैदानात पळणार आहेत? तर मित्रांनो, सर्वप्रथम मथुरबद्दल सांगणार आहे. मथुर आता कोणत्या मैदानात पळणार आहे? तर मित्रांनो, मथुर दिनांक एकोणतीस जुलै रोजी वार सोमवार फलटण केसरी दोन हजार चोवीसचं भव्य दिव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान आहे. या फै फलटण केसरी मैदानात आपला मथुर शंभर टक्के पळताना दिसणार आहे. येथे बक्षिसाचं स्वरूप आहे. प्रथम क्रमांकाला एक लाख एकावन्न, द्वितीय क्रमांकाला एक लाख पंचवीस, तृतीय एक लाख, चतुर्थ पंच्याहत्तर अशी मित्रांनो मोठी बक्षिसं आहेत. मित्रांनो, ह्या फलटण केसरी मैदानात आपला मथुर शंभर टक्के पळताना दिसणार आहे. येथे सर्वच टॉपचे नंदी येणार आहेत, त्यात आपला मथुर देखील शंभर टक्के दिसणार आहे. आणि मित्रांनो, स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा हिंदकेसरी सर्जा. मित्रांनो, हिंदकेसरी सर्जा आता कोणत्या मैदानात पळणार आहे? दोन मैदानं आहेत. एक सत्तावीस जुलैला सोन्या पन्नास पन्नास केसरी आणि एकोणतीस जुलैला फलटण केसरी. तर ह्या दोन मैदानापैकी आपला सर्जा नक्की कोणत्या मैदानात पळताना दिसणार आहे? तर मित्रांनो, मला मिळालेल्या माहितीनुसार आपला हिंदकेसरी सर्जा वार सोमवार दिनांक एकोणतीस जुलै रोजी फलटण केसरी दोन हजार चोवीसच्याच मैदानात शंभर टक्के पळताना दिसणार आहे. अजूनपर्यंत सत्तावीस जुलै स सोन्या पन्नास पन्नास केसरी मैदानात पळेल की नाही याची अजूनपर्यंत अधिकृत माहिती मिळाली नाही. पण एकोणतीस जुलैला फलटण केसरी मैदानात शंभर टक्के पळताना दिसणार आहे अशी मला माहिती मिळालेली आहे. मित्रांनो, फलटण केसरीचं मैदान म्हणजे सर्जाचं घरचंच मैदान. मागे फलटणमध्ये दोन वेळा पराभव पत्करावा लागला होता. त्यानंतर हे सर्जाचं तिसरं मैदान आहे. घरचंच मैदान अजूनपर्यंत जिंकलं नाही. नक्कीच आपला हिंदकेसरी सर्जा रणजित निंबाळकर सरांचं जे एक स्वप्न होतं फलटणचं मैदान जिंकावं, तर येत्या एकोणतीस जुलैला वार सोमवार ह्या दिवशी नक्कीच आपला सर्जा गुलाल घेणार, कारण की सर्जाचा पायरा एकदमच टॉप झालेला आहे. मित्रांनो, येथे बक्षीस आहे. प्रथम क्रमांकाला दीड लाख, द्वितीय क्रमांकाला सव्वा लाख असे मोठ्या रकमेचं हे बक्षीस असलेलं फलटण केसरी दोन हजार चोवीसचं मैदान म्हणजे सर्वच रती महारथी येणार आहेत. आपला सर्जा आणि मथुर देखील ह्याच मैदानात शंभर टक्के पळताना दिसणार आहे. धन्यवाद मित्रांनो.